मुंबईचे पालिका आयुक्त अजय मेहता यांनी खड्डे बुजवण्यासाठीची दिलेली Deadline आज संपलेली आहे. मात्र शहरातील रस्त्यांची झालेली चाळण पाहता खड्डे बुजवण्याचं काम अजूनही पूर्ण झालेलं नाही. सोमवारपर्यंत मुंबईतील खड्डे बुजवले जातील असे आदेश आयुक्तांनी कंत्राटदारांना दिले होते. त्यानुसार युद्धपातळीवर कामही सुरू झालं होतं. मात्र हे काम काही पूर्ण झालेलं दिसत नाहीये. खुद्द उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री बंगल्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या महाराष्ट्र नगरचा रस्ता आजही खड्ड्यातच आहे. त्यामुळे आता Deadline संपल्यानंतर पालिका कंत्राटदारांवरती कोणती कारवाई करतं याकडे मुंबईकरांचं लक्ष लागलंय. थेट जाऊयात मुंबईतल्या रस्त्यांवरती. Manashree pathak आपल्याबरोबर आहे. मनश्री, आता तू कुठल्या परिसरात उभी आहेस आणि कशा पद्धतीने रस्त्यांची अवस्था आहे सध्या मुंबईमध्ये?
प्राजक्ता, सध्या मी ज्या रस्त्यावर उभी आहे तो रस्ता आहे महाराष्ट्र नगरचा, बांद्रामधला हा रस्ता आहे. महाराष्ट्र नगर ते टाटा कॉलनीला जोडणारा हा रस्ता आहे. माझ्या मागे रस्त्याची हालत आपण बघू शकतोय. खरं तर ट्रॅफिक जाम होण्याजोगा हा रस्ता नाहीये, कारण अंतर्गत रस्ता आहे. मात्र तरी सुद्धा समोर जी खड्डे आपल्याला दिसत आहेत, म्हणजे खड्डा तर खरं तर म्हणायलाच नको, कारण रस्ता अख्खाच उखडलेला आहे. सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे या रस्त्याची ते म्हणजे हा रस्ता मातोश्री या निवासस्थानापासून, शिवसेना प्रमुखांच्या निवासस्थानापासून अवघ्या 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्याचप्रमाणे काही दिवसांपूर्वीच या रस्त्या संदर्भातच बेस्टने पत्र देखील दिलं होतं की या रस्त्यावरून बेस्ट बसेस नेणं निव्वळ अशक्य आहे, इथे मोठे अपघात देखील होऊ शकतात. त्यामुळे जर पालिकेने या रस्त्याकडे लक्ष दिलं नाही, हा रस्ता दुरुस्त झाला नाही तर धारावी बेस्ट डेपोने पत्र दिलं होतं की या रस्त्यावरून बेस्ट धावणं अशक्य आहे. मात्र तरी सुद्धा आता जवळजवळ 15 ते 20 दिवस उलटून गेलेले आहेत, तरी सुद्धा या रस्त्याचं काम पूर्णत्वास गेलेलं नाही. 2 दिवसांपूर्वी मुंबई महापालिकेच्या आयुक्तांनी आदेश दिले होते मुंबई महापालिकेच्या सगळ्या अधिकाऱ्यांना, कंत्राटदारांना देखील की मुंबईच्या रस्त्यांवर जेवढे खड्डे आहेत तेवढे सोमवारपर्यंत बुजवले गेले पाहिजेत. खरं तर ही जबाबदारी कंत्राटदारांची देखील होती, जे DLP अंतर्गत रोड येत आहेत त्याची होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो विवाद काही दिवसांपूर्वी सुरू होता ते म्हणजे रोड इंजिनियर्स, त्या रोड इंजिनियर्सची देखील ही जबाबदारी होती की मुंबईच्या रस्त्यांवरचे खड्डे हे सोमवारपर्यंत म्हणजे आजपर्यंत बुजवले गेले पाहिजेत. खरं तर सोमवारी म्हणजे आज संध्याकाळपर्यंत हे काम अजूनही सुरू राहणार आहे.
हम्म हम्म हम्म
मात्र तरी सुद्धा अनेक अंतर्गत रस्ते महापालिकेचे असे आहेत की ज्याकडे मुंबई महापालिकेचं लक्ष नाही. इतकंच नाही तर मुंबई शहरातील देखील असे अनेक रस्ते आहेत की ज्यावरचे खड्डे बुजवणं अजूनही बाकी आहे.
हम्म
ही जबाबदारी पूर्णतः कंत्राटदारांचीच आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही, कारण अनेक रस्ते असेही आहेत की जे DLP अंतर्गत येत नाही. जसं की हा रस्ता आहे, या रस्त्याची जबाबदारी ही रोड इंजिनियर्सची होती, मात्र अजूनही त्यांनी ती जबाबदारी पार पाडल्याचं आपल्याला दिसत नाहीये. माझ्यासोबत इथले काही रहिवासी आहेत, त्यांना देखील आपण विचारणार आहोत.
हम्म हम्म
मला तुम्ही सांगा की इथे तुमची मुलं जातात शाळेमध्ये, रस्त्यावर प्रचंड खड्डे आहेत, मुळात खड्ड्यातच रस्ता आहे. आतापर्यंत या रस्त्यावर कधीच काम झालेलं नाहीये.
नाहीये, काम झालं नाहीये आणि कधीच काम होत नाहीये. आणि निदान आम्हाला, आम्ही गव्हर्नमेंट सर्वंट असून आम्हाला मुलांची त्रास होते आणि इथे डेंग्यूची साथ निघाले, लक्ष देत नाहीये. आणि इथे बिल्डिंग बांधल्यापासून हे आम्हाला त्रास व्हायला लागलेले आहे.
रहिवाशांच्या ज्या एकंदरीत प्रतिक्रिया आहेत निश्चितपणे संतप्त आहे. याच्या आधीही त्यांच्या प्रतिक्रिया आपण वेळोवेळी जाणून घेतलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे या रस्त्याकडे लक्ष वेधलं जाण्याची, ती म्हणजे अवघ्या 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर इथे शिवसेना अध्यक्ष उद्धव ठाकरे राहतात, ज्यांची शिवसेनेची महापालिकेवर सत्ता आहे आणि तरी देखील या रस्त्याचं काम जर पूर्ण होत नसेल तर मुंबईतल्या इतर रस्त्यांची जी अवस्था आहे त्याची कल्पना आपण न केलेलीच बरी.
मनश्री, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आज आता मुंबई महानगरपालिकेमध्ये या सगळ्या संदर्भात अजय मेहता काय निर्णय घेतात, कंत्राटदारांवरती काही कारवाई होते की नाही हे तुझ्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू.